ही गोष्ट आहे अशा एका वृद्धाची ज्यांनी दिल्ली एअरपोर्ट हादरवून सोडलं. एक असे वृद्ध ज्यांना साधारण समजून त्यांची तिकीट फाडून टाकण्यात आली. ज्या वृद्धाला किरकोळ समजून तिकीट फाडून टाकले गेले, त्याच वृद्धाने एका फोनवर संपूर्ण एअरलाइन्स बंद पाडली. घडलं तरी असं काय? कोण होते ते वृद्ध? चला माहिती करून घेऊया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या चॅनल chhotya chhotya goshtiमध्ये. हिवाळ्याची सकाळ होती. दिल्ली विमानतळावर खूप गर्दी होती. बिझनेस प्रवासी लॅपटॉप घेऊन धावत होते. कुटुंबे सुट्ट्यांसाठी सज्ज झाली होती आणि सगळीकडे चकाकी होती. त्या गर्दीत एक वृद्ध गृहस्थ हळूहळू चालत एअरलाईन्सच्या काउंटरकडे गेले. त्यांचा पेहराव अगदी साधारण होता. पांढरा कुर्ता पायजामा, वर एक जुना तपकिरी रंगाचा स्वेटर आणि पायात फाटकी चप्पल. हातात एक प्लास्टिक कव्हरमध्ये ठेवलेले प्रिंटेड तिकीट होते. बहुतेक कुठून तरी कोणीतरी काढून दिलेले असावे. त्यांच्या चेहऱ्यावर शांतता होती, पण डोळ्यात मात्र एक थकवा दिसत होता. जणू काही लांबचा प्रवास करून आले असावेत आणि आता फक्त कन्फर्म सीटची खात्री हवी होती. त्यांनी काउंटरवर उभी असलेल्या मुलीकडे फार नम्र स्वरात विचारले, बेटा, ही माझी तिकीट आहे. सीट कन्फर्म आहे का तेवढं मला सांग. मला जयपूरला जायचं आहे. मुलीने वरून खालीपर्यंत एका कटाक्ष नजरेनं बघितलं. मग थोडं वळून सहकर्मचारीला म्हणाली, अंगावर घालायला ढंगाचे कपडे नाही आहे आणि स्वप्न बघत आहे विमानात फिरायचे. वृद्धाला ऐकायला येत होतं, पण त्यांनी त्या गोष्टीकडे कानाडोळा केला आणि पुन्हा विचारले, बेटा, तिकीट बघितलं का? ती म्हणाली, काका, हा एअरपोर्ट आहे, गावचा बसस्टँड नाही. आधी ऑनलाईन चेक इन करावे लागतात. वृद्ध थोडे गोंधळले. त्यांना काय करायचे कळत नव्हते आणि ते हळूच म्हणाले, मला जमत नाही बेटा हे सगळं. तू फक्त एकदा बघून घे प्लीज. माझी सून हॉस्पिटलमध्ये आहे. शेजारीच उभा असलेला दुसरा कर्मचारी हसत म्हणाला, अरे, यांना कोण तिकीट देते? हे लोक असंच फुकट फिरत असतात. काका, तुम्ही घरी जा, हे तुमच्या बसची गोष्ट नाही. हे ऐकून त्यांना खूप लाजिरवाणी वाटलं. गर्दीत काही लोक हे सगळं पाहत होते, पण पाहूनसुद्धा कोणी बोलत नाही. कुणाला घाई होती आणि कुणाला काही फरक पडत नव्हता.
ते वृद्ध पुन्हा म्हणाले, फक्त एकदा पाहून बघशील का बेटा? तिकीट बरोबर आहे माझे. मुलीनं वृद्धाकडे रागात बघितले. लगेच वृद्धाच्या हातातले तिकीट घेतले आणि न बघताच तिकीट फाडून टाकले. फाडलेले तिकीट वृद्धाच्या हातात देऊन ती जोरात म्हणाली, काका, ही जागा तुमच्यासारख्यांसाठी नाही. तुम्ही बाहेर जाऊ शकता. प्लीज एरिया क्लिअर करा. तुमच्या मागे भरपूर वेटिंग आहे. वृद्ध हा प्रकार पाहून स्तब्ध झाले. आता त्यांच्या चेहऱ्यावर निराशेचे भाव स्पष्ट दिसत होते. हातात आता फक्त अर्ध फाटलेलं तिकीट होतं. हा सर्व प्रकार मनाला भिडणारा होता. त्यांनी कधीच अपेक्षा केली नसावी की एका वृद्धासोबत एअरपोर्टवर अशी वागणूक सुद्धा होऊ शकते. तिथे उभा असणाऱ्या प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावर वृद्धासाठी सहानुभूती दिसत होती. परंतु कोणीही समोर येण्यास धाडस करू शकला नाही. मग हळूच त्यांनी मान झुकवली आणि वळून गर्दीत हरवून गेले. बाहेर विमानतळाच्या गेटजवळ एका बाकावर जाऊन ते बसले. थरथरणाऱ्या थंडीत हात कापत होते. पण चेहऱ्यावर अजूनही कुठलाही राग नव्हता. फक्त एक खोल वेदना होती. त्यांनी आपल्या कुर्त्याच्या खिशातून एक जुना, छोटासा कीपॅड असलेला फोन काढला, ज्याची स्क्रीन धूसर पडली होती. त्यांनी एक नंबर डायल केला. त्यांनी मंद आवाजात अगदी स्पष्ट शब्दात म्हणाले, हो, मी विमानतळावरच आहे. जसं भीतीदायक वाटलं होतं तसंच घडलं. आता तुम्हाला विनंती आहे, तो आदेश जारी करा, ते सुद्धा लवकरात लवकर. असं म्हणून त्यांनी फोन खिशात ठेवला. एक दीर्घ श्वास घेतला आणि डोळे मिटले. बघता बघता काही क्षणातच विमानतळाच्या आतमध्ये गडबड सुरू झाली. काउंटरवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मॅनेजरने बोलवले आणि म्हणाला, सगळं बोर्डिंग प्रोसेस थांबवा. फ्लाईटचे क्लिअरन्स ऑर्डर थांबले आहेत. काहीतरी इश्यू आला आहे. सर्व कर्मचारी एकमेकांकडे आश्चर्याने बघू लागले. कोणालाही काही कळेल एवढ्यात सिक्युरिटी चीफचा फोन वाजतो आणि तो म्हणतो, D G C A कडून कॉल आला आहे. आजच्या सर्व फ्लाईट्सवर तात्पुरती बंदी घालण्याचा आदेश आला आहे. सर्व कर्मचारी विचारात पडते. कोणाला काही कळत नव्हते.
तेवढ्यात एका काळ्या रंगाची गाडी विमानतळाच्या गेटावर थांबली. त्यातून तिघेजण उतरले. या दरम्यान बाकावर बसलेले ते वृद्ध आता उभे झाले होते. पण ते गाडीच्या दिशेने गेले नाहीत, तर विमानतळाच्या त्याच प्रवेशद्वाराकडे निघाले, जिथे काही वेळापूर्वी त्यांची तिकीट फाडण्यात आली होती. विमानतळावरचं वातावरण आता पूर्ण बदललेलं होतं. जिथे काही वेळापूर्वी चहाच्या घोटांमध्ये, हसऱ्या चेहऱ्यांमध्ये उड्डाणाच्या घोषणा होत होत्या, तिथे आता शांतता पसरली होती. फ्लाईट्स बोर्डिंग थांबले होते. अनेक प्रवाशांना सांगण्यात आला होता, थोडा वेळ थांबा, टेक्निकल इश्यू आहे. पण स्टाफलाच खरं कारण कळत नव्हतं. आणि तेव्हाच एअरलाईन काउंटरजवळ तेच वृद्ध पुन्हा प्रकट झाले. ज्या कर्मचारी मुलींनी तिकीट फाडली होती तिची नजर वृद्धाकडे गेली तशीच ती म्हणाली, तुम्ही परत आला? हे ठिकाण तुमच्यासारख्यांसाठी नाही, परत परत तेच सांगावे लागेल का? यावेळी त्यांच्यासोबत असलेल्या व्यक्तींनी कर्मचारी मुलीला बघून म्हणाला, मॅडम, काय बोलत आहे तुम्ही? तुम्हाला कळत आहे का तुम्ही कोणाला बोलत आहात? कर्मचारी मुलगी ॲरोगेंट टोनमध्ये म्हणाली, आता तुम्ही कोण? असं म्हटल्यावर अधिकारीच्या चेहऱ्यावर एक हास्य निर्माण झालं आणि तो म्हणाला, आम्ही आमची ओळख सांगूच, पहिले तुम्ही हे माहिती करून घ्या की आता जे पण फ्लाईटची बोर्डिंग थांबली आहे ते फक्त आणि फक्त यांच्या एका आदेशामुळे. हे ऐकून तिथे उभा असणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या चेहऱ्याचा रंग उडून गेला. ते सर्व त्या वृद्धाकडे आश्चर्याने बघू लागले. कोणाला काही कळत नव्हते, काय बोलावे काय नाही. वातावरण एकदम शांत झालं होतं. पण सर्वांच्या मनात आता एकच प्रश्न निर्माण झाला, हे वृद्ध आहे तरी कोण? यावेळी त्यांच्यासोबत असलेल्या अधिकाऱ्यांनी आपले I cards काढले आणि कर्मचाऱ्याला दाखवले. ते होते एअरलाईन्सच्या chief operation officer, D G C A नागरिक विमानन महानिर्देशालयाचे वरिष्ठ सल्लागार आणि एक विशेष सुरक्षा अधिकारी. अधिकाऱ्यांचे I cards बघून संपूर्ण काउंटरवरील स्टाफच्या चेहऱ्यावर आता चिंतेच्या रेषा स्पष्ट दिसू लागल्या. तिथे असणारी जी काही गर्दी आता आपोआप बाजूला झाली. रस्ता मोकळा झाला. ज्या वृद्धाला बाहेरचा रस्ता दाखवला होता तेच आता हळूहळू त्या काउंटरकडे गेले.
जिथे त्यांची तिकीट फाडण्यात आली होती तिथे त्यांनी काहीही न बोलता फक्त आपल्या खिशातून एक कार्ड काढलं. त्या कार्डावर लिहिले होते, श्रीमान arvind shekhar, वरिष्ठ नागरिक व नागरी विमानन मंत्रालयाचे सल्लागार, भूतपूर्व अध्यक्ष, नागरी विमानन प्राधिकरण. त्यांची खरी ओळख पाहताच मॅनेजरचा चेहरा पांढरा पडला. ज्या मुलीने तिकीट फाडलं होतं तिच्या चेहऱ्यावर घामाचे थेंब स्पष्ट दिसू लागली. ती खूप घाबरली होती. तिला कळून चुकलं होतं की आपल्या हातून खूप मोठी चूक झाली होती. आणि तेव्हा dgca चा अधिकारी रागाने म्हणाला, तुम्ही अशा व्यक्तीचा अपमान केला आहे. I D न पाहताच तिकीट फाडलं गेलं. बोलवा तुमच्या मॅनेजमेंटला. वयोवृद्ध माणसासोबत असाच व्यवहार करतात का तुम्ही? तो आवाज सगळीकडे पसरला आणि शांत वातावरण झालं. सगळ्या कर्मचाऱ्यांच्या माना वाकून होत्या. तितक्यात अरविंदजी आता पहिल्यांदाच काही बोलू लागले. पण त्यांच्या आवाजात राग नव्हता, फक्त एक खोल वेदना होती. ते खूप नम्रपणाने म्हणाले, मी तुमच्यावर ओरडलो नाही, कारण आयुष्यात मी खूप काही बघितलं आहे. पण आज जे बघितलं त्यांनी माणुसकी किती पोकळ झाली आहे असंच वाटू लागलं. तुम्ही माझं तिकीट फाडलं नाही, तुम्ही फाडलात तो मूल्य जो आदर म्हणून ओळखला जातो. गर्दीतील प्रत्येक माणूस एकटक त्या वृद्धाकडे बघू लागले. जणू काही सर्वांना आपल्या चुकीची जाणीव झाली होती. लगेच एअरलाईनची वरिष्ठ व्यवस्थापक टीम स्वतः पुढे आली. मॅनेजरनी मॅनेजमेंटला सर्व घडामोडी सांगितल्या. त्यातून एक अधिकारी समोर येऊन हात जोडतो आणि म्हणतो, सर, आमच्याकडून जी काही चुकीची वागणूक तुम्हाला मिळाली आणि जो पण अपमान तुम्हाला आमच्यामुळे सहन करावा लागला त्यासाठी मी आणि माझा पूर्ण कर्मचारी वर्ग आपल्याला हात जोडून माफी मागतो. कृपया आम्हाला माफ करा. आता ती कर्मचारी मुलगी सुद्धा पुढे येत आणि हात जोडून म्हणते, सर, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी न कळत तुम्हाला खूप काही बोलून गेली. प्लीज सर, मला माफ करा. आता मॅनेजर सुद्धा समोर येऊन म्हणतो, सर, ही आमची पहिली आणि आखरी चूक समजून आम्हाला माफ करा. यावर अरविंदजी हसत म्हणाले, माफी त्यांची मागा ज्यांच्या अजूनही केवळ पेहराव पाहून तुम्ही त्या माणसाची किंमत ठरवतात. माझ्या जाण्यानंतरही कुणालाही हा अपमान सहन करावा लागू नये हीच अपेक्षा आहे. असं बोलून अरविंदजी गेटच्या दिशेने जाऊ लागले. लगेच एक कर्मचारी धावत त्यांच्या जवळ आला आणि म्हणाला, सर, कृपया बसा, आम्ही तुमच्यासाठी विशेष सोय करून ठेवतो. अरविंदजी फक्त ते एवढंच म्हणाले, नको बेटा, मला गर्दीत बसायला आवडतं, तिथे माणुसकीचे खरे चेहरे दिसतात. आणि अरविंदजी एअरपोर्टच्या त्याच वेटिंग झोनमध्ये जाऊन एका कोपऱ्यात शांतपणे बसले. काही क्षणातच निर्णय झाला. ज्या दोन कर्मचाऱ्यांनी तिकीट फाडलं त्यांना निलंबित करण्यात आलं आणि एअरपोर्टवरील सर्व कर्मचाऱ्यांना एल्डर डिग्निटी अँड डिस्क्रिमिनेशन या विषयावर अनिवार्य प्रशिक्षण देण्याचा आदेश देण्यात आला. आणि सर्वात महत्त्वाचं, D G C एने त्या एअरलाईनला चेतावणी दिली, जर कोणत्याही वरिष्ठ नागरिकांसोबत अशी घटना पुन्हा घडली तर परवाना निलंबनाची कारवाई सुरू केली जाईल. काही क्षणानंतर अरविंदजींनी एका तरुण कर्मचाऱ्याला जवळ बोलावलं. तो मुलगा खूप घाबरलेला होता. अरविंदजी शांत स्वरात म्हणाले, बेटा, तू माझं तिकीट फाडलं होतंस. आता आयुष्यात कधीही कुणाचा आदर फाडू नकोस. ह्या खुर्च्या बदलत राहतात, पण तुझी विचारसरणीच ठरवते तू खरंच माणूस आहेस की फक्त एक मशीन. तो दिवस भरपूर लोकांना भरपूर काही शिकवून गेला होता. आता एअरपोर्टचं वातावरण एकदम शांत झालं होतं. काही क्षणानंतर पुन्हा कामाला सुरुवात झाली. पुन्हा गर्दी वाढू लागली. लोक आपापल्या कामामध्ये गुंतू लागले. आता सर्वात मोठा प्रश्न, arvind shekhar होते तरी कोण? चला माहिती करून घेऊया. arvind shekhar एक नाव ज्याने देशाच्या हवेत बदल घडवून आणला. ते कुठलेही सामान्य वृद्ध नव्हते. देशातील सर्वप्रथम D G C A reform policy बोर्डाचे अध्यक्ष राहिले. त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने पहिल्यांदा वरिष्ठ नागरिकांसाठी अनुकूल एव्हिएशन पॉलिसी लागू केली, ज्यामुळे हजारो वृद्धांना हवाई प्रवासाची सुविधा मिळाली. काही मोठ्या आंतरराष्ट्रीय एअरलाईन प्रकल्पाचे ते मुख्य सल्लागार सुद्धा होते. त्यांना सरकारकडून पद्मभूषण पुरस्काराने गौरवण्यात आले. तर अशी होती arvind shekhar यांची ही छोटीशी गोष्ट.
मित्रांनो, तुम्हालाही ही गोष्ट आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला नको विसरा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.